त्या उद्धवाच्या हाती हा टाकळीचा मठ दिला आणि त्याला आदेश दिला.
भक्तीने अन शक्तीने ही व्हावे आधी बलवान. भक्तीने अन शक्तीने ही व्हावे आधी बलवान. तपसाधना करून उद्धवा आपण व्हावे गुणवान. तपसाधना करून उद्धवा आपण व्हावे गुणवान. शरीर आणिक मनही व्हावे धष्टपुष्ट रे स्वतःचे. शरीर आणिक मनही व्हावे धष्टपुष्ट रे स्वतःचे. सामर्थ्यावर विसंबून मग भ्रमण करावे देशाचे. सामर्थ्यावर विसंबून मग भ्रमण करावे देशाचे. मुखी देवाचे स्मरण आणखी मनन कृतीचे शक्तीचे. मुखी देवाचे स्मरण आणखी मनन कृतीचे शक्तीचे. चिंतन करिता विचार सुचती मार्गही आपुल्या मुक्तीचे. चिंतन करता विचार सुचती मार्गही आपुल्या मुक्तीचे. लहान तू तर बटूच असशी मारुतीचा घे आदर्श. लहान तू तर बटूच असशी मारुतीचा घे आदर्श. समर्थ होई करुण साधना हाच तुला रे आदेश. समर्थ होई करुण साधना हाच तुला रे आदेश. समर्थ होई करुण साधना हाच तुला रे आदेश.